दिल्लीत अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीपूर्वी राष्ट्रवादीची बैठक सुरू आहे. praful patel यांच्या निवासस्थानी गेल्या तासाभरापासून राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. ajit pawar, praful patel, Sunil Tatkare यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. दरम्यान आता या बैठकीनंतर अमित शहांसोबत शिंदे, ajit pawar आणि फडणवीस यांची लोकसभा जागा वाटपावरती बैठक होणार आहे. या संदर्भात आपण अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, आपण बघतो एकीकडे praful patel यांच्या घरी बैठक सुरू आहे, तर त्यानंतर अमित शहा यांच्यासोबत देखील महत्त्वाची बैठक होणार आहे आणि आता निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती जागा वाटपासंदर्भातला तोडगा याच बैठकीमध्ये निघेल अशी देखील शक्यता वर्तवली जाते. सध्याची नेमकी या बैठकीसंदर्भातली काय अपडेट आहे?
सेजल, अगदी बरोबर आहे. राज्यातील महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा जो आहे तो राजधानी नवी दिल्लीमध्ये अमित शहा यांच्या निवासस्थानी सुटणार आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण राज्यातील महत्त्वाचे नेते जे आहेत ते महायुतीचे ते राजधानी नवी दिल्लीमध्ये दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे ते सव्वीस रकाबगंज हे निवासस्थान आहे आणि याच निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे प्रमुख तिन्ही नेते आहेत, म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar असतील, praful patel असतील आणि सुनील तटकरे जे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, हे तिन्ही नेते दाखल झाले आहेत. आणि या तिन्ही नेत्यांमध्ये खरं तर महायुतीच्या बैठकीपूर्वी या तिन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री ते देखील राजधानी नवी दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. काहीच वेळामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत आणि त्यानंतर अमित शहा यांच्यासोबत या तीनही नेत्यांची चर्चा जी आहे ते होणार आहे. राज्यातील अठ्ठेचाळीस ज्या लोकसभेच्या जागा आहेत त्या जागा वाटपाचा तिढा जो आहे तो आजच या बैठकीमध्ये सोडवला जाणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे लोकसभेची निवडणूक कुठल्याही क्षणी घोषित होऊ शकते, त्यामुळं हा तिढा जो आहे तो लवकरात लवकर सुटला पाहिजे ही भूमिका जी आहे ते तिन्ही पक्षांची असणार आहे. सोबतच आपण जर बघितलं तर तिन्ही पक्ष जरी वेगवेगळ्या पद्धतीनं एकत्र निवडणुका लढणार असले तरी स्ट्रॅटजी मात्र या तिन्ही पक्षांची एकच असावी, त्या अनुषंगाने देखील आजच्या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. कारण आपल्याला माहिती आहे की समोर महाविकास आघाडी तीनही पक्ष जे आहेत, उद्धव ठाकरेंचा पक्ष असेल, शरद पवारांचा पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, या तीन पक्षांना कशा पद्धतीने राज्यामध्ये टक्कर द्यायची त्या सगळ्या अनुषंगाने देखील आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. त्यामुळे बघावं लागणार आहे की आजच्या बैठकीत कशा पद्धतीने तिढा सुटतो, कारण लवकरच भारतीय जनता पार्टीची सीईसीची बैठक आहे.
निश्चितच प्रमोद, या बैठकीसंदर्भातले अपडेट जे आहेत ते वारंवार तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सर्व माहितीसाठी.